Shri Gurudev Datta. नमस्कार मित्रांनो, आपले स्वागत आहे. ऑगस्ट महिन्याचे संपूर्ण राशी भविष्य, कारण ऑगस्टमध्ये सर्व काही बदलणार आहे. मेष राशीसाठी काहीतरी मोठे बदल होणार आहेत. काही मनासारखे होतील तर काही मनाविरुद्ध होणार आहेत. मित्रांनो, कधी कधी आयुष्य सगळं थांबलेलं वाटतं, नशीब विरुद्ध जातंय असं वाटतं, पण काही विशिष्ट क्षण हे नियतीने खास तुमच्यासाठी राखून ठेवलेले असतात. मेष राशीच्या जातकांनो, ऑगस्ट महिना हे असंच एक क्षण घेऊन येतोय जिथं तुमचं नशीब वळण घेणार आहे, काहीतरी मोठं घडणार आहे आणि ते शंभर टक्के निश्चित आहे. मित्रांनो, गेल्या काही महिन्यापासून मेष राशीच्या लोकांनी एक खोल संघर्ष अनुभवला आहे. कधी कधी आर्थिक अडचणी आल्या, कधी नोकरीतील अस्थिरता जाणवली, तर कधी मानसिक अस्वस्थता जाणवली. जून प्रत्येक पावलावर अडथळेच अडथळे. काहींचे प्रमोशन थांबलं, काहींचं नातं दूर गेलं, काहींच्या आरोग्याच्या समस्यांशी झुंज सुरू आहे. पण लक्षात ठेवा, अंधारात सुद्धा प्रकाशाचे बीज असतंच. ऑगस्टमध्ये मंगळ जो तुमचा स्वामी आहे तो सिंह राशीत प्रवेश करतोय. सिंह म्हणजे तेज, आत्मविश्वास आणि राजयोगाचा अधिपती. मंगळाचा हा गोचर तुमच्यासाठी नवीन ऊर्जा घेऊन येतोय. गुरुचा दृष्टिकोन योग तुमचा आत्मबल वाढवणार आहे. सूर्य आणि बुध याचा संयोग बुद्धिमत्ता आणि स्पष्ट विचारशक्ती देईल. हे सर्व संयोग असेच आहेत जे एका मोठ्या घडामोडीची नांदी असतात. नोकरी व्यवसाय, ज्यांना प्रमोशनची वाट पाहत आहे त्यांच्यासाठी दुसऱ्या आठवड्यानंतर अचानक चांगली बातमी मिळेल. नवीन जॉबचे ऑफर किंवा नवीन प्रोजेक्ट सुरू होतील. व्यवसाय करणाऱ्यांसाठी जुना व्यवहार बंद होऊन नवीन मोठा क्लायंट मिळू शकतो किंवा आर्थिक वृद्धीचे दरवाजे उघडतील. ताणलेली नाती सुधारतील, नवीन संबंध जुळतील. विशेषतः प्रेमाच्या बाबतीत हा महिना नवीन सुरुवात करणार आहे. जुनी त्रासदायक तब्येत सुधारेल, सकारात्मक ऊर्जा तुमच्यात येईल. मेष राशीच्या आयुष्यात अचानक आणि निर्णायक बदल होणार आहे.
जे संपूर्ण वर्षभर तुमच्या यशाचे दार उघडतील. पुढील संधी साधण्यासाठी आध्यात्मिक शुद्धतेची आवश्यकता आहे. म्हणून मंगळवारच्या दिवशी हनुमान चालिसाचे वाचन करा. हनुमान मंदिरात जाऊन नमस्कार करा. ओम अंगारकाय नमः या मंत्राचा जप अकरा वेळेस केला तरी लाभ नक्की तुम्हाला मिळणार आहे. संकट आले की माणूस घाबरतो, पण तो ज्या अंधारातून स्वतःचा प्रकाश शोधतो त्यालाच यश लाभतं. मेष राशीच्या लोकांमध्ये संघर्ष करण्याची ताकद आहे. आता तुमचा वेळ आलेला आहे. ऑगस्टमध्ये नशिबाचं चक्र फिरणारच आहे. फक्त विश्वास ठेवा, कारण जे घडणार आहे ते मोठंच असणार आहे आणि ते शंभर टक्के निश्चित आहे. तयार रहा, प्रारंभ झालाय यशाचं, बदलाचं आणि भाग्याचं. मित्रांनो, जर ही माहिती तुम्हाला प्रेरणादायी वाटली असेल, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर रा लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवीन नवीन माहितीसाठी, राशी भविष्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.